आज झाली आहे बेसन डाळीचं.
डाळीचं बेसन.
हारभरादाळीचं बेसन. इथं खिचडी केली.
खिचडी केली.
मला बोल ना माझ्या सबस्क्रायबरला.
हम्म, बोल.
नमस्कार सर्वांना, Harshuchi mammy या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आता मी चालली कामाला कंपनीत. गंज प्रयत्न करू लागले मी यूट्यूबचं हे करायला, पण काही प्रयत्न काही सक्सेसफुल व्हायना नाही. म्हणलं आता घरी बसल्यापेक्षा आता कंपनीत काम करावं, तर कंपनीत चालले आता मी कामाला. 15 मे पासून जाऊ लागले. आज काल 15 आज 16. आता इथून पुढं कंटिन्यू कंपनीत जाणार आहे. तर ठीक आहे, कांदे मस्त डाळीचं बेसन काय मस्त अशी खिचडी झाली. पाहू कशी झाली खिचडी. खिचडी केली का ना मग इथं मस्त अशी खिचडी केली सकाळी सकाळी.
भारी झाली खिचडी मस्त मोकळा.
टमाटर नव्हता पण दिला.
किती वाजता ड्युटी जायचं ते?
आता 9ला म्हणजे 8 साडेआठला निघायचे इथून घरी. तिथपर्यंत जसं 9 वाजत असेल, 9 वाजले मग 5ला सुट्टी, 9 ते 5 जशी.
2.5 घंटे.
350 रुपये हजेरी, 7 रुपये PF कटून.
410 रुपये हजेरी.
एक एकीकडं जायचं किराया देणार ते.
एक साईड दिलं तर चांगलं आहे.
हां.
चांगलं एक साईड देते म्हणलं भाडं.
जिरे नो, जिरे शिवाय काही चव नाही आता.
जिरे संपले का?
करू का
नऊ तर नऊ.
बेसन तिकडे होता लागलं का झाकणार तर पुरत येतं ते खाली. असं पटकन पडत आहे. आपण मला लय झालं पण चटणी मोठी होईल काय हो?
हो.
वरती काढू काय?
जाऊ दे तिरत.
म्हणजे याच्यात मसाला लाईट नाही म्हणून थोडंसं आणलं असं दिसत मला.
पकड घेणे हातात काढाय हालत नाही.
कोथिंबीर टाकली की ना, वाळेल होतं तेवढीच थोडे.
टाकायची कोथिंबीर वायर भरला.
टाकली ना. हा, ह्याच्यात टाकलं काय म्हणजे जरा त्यांच्या हाताला कुठं गेलं उचल. बाया चौकट तिकडे तिकडे चिटकून जाईल ना. तर आता संध्याकाळ झाली, संध्याकाळचे 6 वाजून 17 मिनटं झाले आणि मी कामाला गेले होते. ते जैन मंदिर संस्था आहे म्हणून तिथे मी कामाला जाऊ लागले. तर हे बघा, आता माझ्या दीदीने ते मला भेंडी कापून ठेवली, टमाटे, बटाटे आणि भेंडी आणली ती तिच्या पप्पानं. आणि मी आता इथे पीठ भिजून ठेवले, पण एवढे दमले ना मरणाची. तर म्हटलं जर सकाळ बसावं आणि मग लगेच स्वयंपाक करून घ्यावा. आणि घरी बसून तर म्हटलं बरं आहे. तर मग आता स्वयंपाक करून घेते आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.